नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सध्या कोरेगाव हिंदकेसरीचे मैदान तोंडावरती येऊन ठेपले आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या नंदींचे पैरे जाणून घेण्याची उत्सुकता आपल्यापैकी सर्वांनाच लागून राहिलेली आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासुरचा तसेच छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व देवाबाई यांचे नक्की पैरे कोणासोबत असणार ते. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा समीर भैया इस्लामपूर यांच्या माणिकरावसोबत फिक्स झालेला आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पैरा हा ओगलेवाडीच्या तेजासोबत फिक्स झालेला आहे. तसेच देवाबाईचा पैरा हा डी एस पी ग्रुपच्या सरपंचसोबत फिक्स झालेला आहे. तर मंडळी, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी प्रत्येक नंदींचे पैरे हे टॉपचेच बघायला मिळणार आहेत, कारण प्रत्येक जणांना वाटत असते आपलाच नंदी हा कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी व्हावा म्हणून. तर मंडळी, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.